मुंबईपासून थोड्याच अंतरावर असलेल्या palghar loksabha निवडणुकीत नेहमीच वेगळी समीकरणं पाहायला मिळतात. त्यात यंदा इथली निवडणूक अधिकच रंगतदार होणार असल्याचं चिन्ह दिसून येत आहे. निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात म्हणजे 20 मे रोजी येथे मतदान होणार आहे. भाजप, महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी या तीन पक्षातील उमेदवारांमध्ये या ठिकाणी थेट तिरंगी लढत होताना दिसून येते. पालघर मतदारसंघात सगळ्या प्रमुख पक्षाने आपला उमेदवार जाहीर करण्यासाठी बराच वेळ घेतला होता. पालघरचे शिंदे सेनेचे विद्यमान खासदार rajendra gavit यांना उमेदवारी मिळेल अशी चर्चा होती. मात्र अचानक त्यांचा पत्ता कट झाला आणि महायुतीकडून भाजपाने डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांना उमेदवारी जाहीर केली. हेमंत सावरा यांचे वडील विष्णू सावरा यांनी युती सरकारमध्ये आदिवासी मंत्री काम केलं आहे. दुसरीकडे इंडिया आघाडी अर्थात महाविकास आघाडीतर्फे ठाकरे गटाच्या वतीने bharti kamdi यांना उमेदवारी देण्यात आली. पण या मतदारसंघात बहुजन विकास आघाडी म्हणजेच बवियाची चांगली ताकद पाहायला मिळते. त्यांनी अगदी शेवटच्या दिवशी आपला डाव खेळून बोईसरचे आमदार राजेश पाटील यांना उमेदवारी दिली. आता या तिरंगी लढतीत कोण कोणता डाव खेळेल, राजकीय गणित काय असणार हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी अदिती खडकीकर. palghar loksabha मतदारसंघात मजबूत पकड असलेल्या बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते जोरात कामाला लागलेत अशी चर्चा आहे. बवियाने सर्व निवडणूक शिट्टी या चिन्हावरच लढवल्या होत्या. मात्र गेल्या निवडणुकीत शिट्टी चिन्हावर एका स्थानिक पक्षाने निवडणूक लढवली होती. त्यामुळे यावेळी बवियाने आपली ओळख बनलेल्या शिट्टी हे निवडणूक चिन्ह वाचवण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यात त्यांना यशही मिळालंय. आता palghar loksabha मतदारसंघात सुमारे 20,89,750 मतदार असून यात 10,93,967 पुरुष आणि 9,95,528 महिला मतदार आहेत. या मतदारसंघातील राजकीय स्थितीचा आढावा घेतल्यास इथे बवियाचे 3 आमदार आहेत. यात वसईतून हितेंद्र ठाकूर, नालासोपाऱ्यात क्षितिज ठाकूर आणि बोईसरचे राजेश पाटील यांचा समावेश आहे. आदिवासी बहुल पालघरचे शिवसेनेचे श्रीनिवास वनगा, विक्रमगडमध्ये राष्ट्रवादीचे सुनील भुसारा, डहाणूत मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे विनोद निकोळे हे आमदार आहेत. विशेष म्हणजे नालासोपारा आणि बोईसर विधानसभा मतदारसंघात हिंदी भाषिकांचे प्रमाण बऱ्यापैकी दिसून येते. उत्तर मुंबई आणि डहाणू या दोन लोकसभा मतदारसंघामधून 2008च्या मतदारसंघ पुनर्रचनेत palghar loksabha मतदारसंघाची निर्मिती झाली होती. डहाणू मतदारसंघातीलच बराचसा भाग आताच्या palghar loksabha मतदारसंघात येतो. या डहाणू मतदारसंघात भाजप आणि कम्युनिस्टांची ताकद दिसून येते. भाजपच्या चिंतामण वनगा यांनी अनेक वर्षे डहाणू मतदारसंघाचं खासदार म्हणून प्रतिनिधित्व केले. त्यापूर्वी काँग्रेसच्या दामोदर शिंगडा यांनीही या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केले. 12 जुलै 2002 रोजी झालेल्या मतदारसंघ पुनर्रचना आयोगाने केलेल्या शिफारशीनंतर 19 फेब्रुवारी 2008 रोजी पालघर मतदारसंघ अस्तित्वात आलं.
Vasai, Nalasopara या अनारक्षित विधानसभा क्षेत्राबरोबरच बोईसर, पालघर, विक्रमगड, डहाणू या आदिवासी विधानसभा मतदारसंघाचाही palghar loksabha मतदारसंघात समावेश आहे. 2009 साली झालेल्या पहिल्या निवडणुकीत बविआचे बळीराम जाधव हे पालघर मतदारसंघाचे पहिले खासदार होते. त्यांनी भाजपचे चिंतामण वनगा यांचा फार कमी फरकाने पराभव केला होता. तर 2014 साली मात्र भाजपचे चिंतामण वनगा यांनी तब्बल 2 लाखांहून अधिक मतांच्या फरकाने बळीराम जाधव यांच्या पराभवाची परतफेड केली. चिंतामण वनगा यांच्या आकस्मिक निधनामुळे 2018 साली पुन्हा पोटनिवडणूक झाली होती. त्यानंतर शिवसेनेने चिंतामण वनगा यांचे पुत्र श्रीनिवास वनगा यांना उमेदवारी दिली. मात्र भाजपचे rajendra gavit यांनी वनगा आणि बळीराम जाधव यांच्यावर मात करत सीट खेचून आणली. 2019च्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत देखील rajendra gavit यांनी शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवत विजय मिळवला होता. एकंदरीतच यातून इतकं तर नक्कीच लक्षात येतं की या मतदारसंघात निवडणुकीवर प्रत्यक्ष प्रभाव पडण्याची ताकद बविआकडे आहे. आता या palghar loksabha मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. आजच्या घडीला त्यातल्या 3 मतदारसंघांमध्ये बहुजन विकास आघाडीच प्राबल्य आहे, तर इतर 3 मतदारसंघांमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रत्येकी एक आमदार आहेत. म्हणजेच यातून दुसरी बाबशी समोर येते की लोकसभा मतदारसंघात विधानसभा पातळीवर बहुजन विकास आघाडीचं वर्चस्व दिसतंय. वरील सगळे मुद्दे विचारात घेता इथून कोण बाजी मारू शकेल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.